हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही इथे गणपतपुरा मंदिर आहे अहमदाबादमध्ये, तिथे गेलो होतो संकष्टीला. आज संकष्टी आहे म्हणून म्हटलं आज ब्लॉग टाकायचा. तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आज कडवा चौथ पण आहे, तर कोण कोण उपवास करतं? आपल्या इकडं म्हणजे जास्त करत नाहीत, कोण कोण करतं कोण नाही करत. आणि हा पाऊस पडून गेला होता, त्यामुळे इथे पाणी भरलं होतं बघा. आणि कसं हिरवं हिरवं मस्त वाटत होतं, असं वाटतं गावालाच चाललो आहे, असं छान वाटत होतं ना, मस्त वाटत होतं इथे. अहमदाबादपासून लांब आहे जरा, 1.5-2 तास लागतात, 2-2.25 तास लागतात अहमदाबादपासून. तर तिथे गेलो होतो आम्ही. आणि असं यात्रेगत होतं तिथे, यात्रा असं भरते ना अशी होतं तिथे. आणि एवढी गर्दी वगैरे असतं ना, खूप मस्त असतं बघायला वगैरे. आणि तिथे प्रसाद पण काही वेगळाच असतो आहे, केळ्याचा वेफरचा प्रसाद आणि लाडू तर असतोच गणपती बाप्पाला, पण केळ्याचं वेफरचा प्रसाद म्हणजे जरा वेगळं वाटलं मला पण. तर इतकी सगळी केळ्याची वेफर होते ना तिथं, तर बघा. इथे सगळे बघा, हे गर्दी म्हणजे एवढी गर्दी होती ना, असं यात्रा कशी भरते तशी गर्दी होती इथे. आणि यात्रेगत असं हे सगळे स्टॉल वगैरे लावले होते, मस्त वाटत होतं. इथे सगळे लोखंडाची भांडी विकायला होती. आणि इथे खॉट, <laughs> ही खॉट मी कॅन्डीला आणली आहे, किती क्यूट आहे, छोटी छोटी होती, मस्त होती ही खॉट. आणि नेल्स मारलं तरी ते असं लागत होते, इतके नाजूक होते ते. पुन्हा येताना म्हटलं घेऊया. इथे फुलांचं वगैरे पण छान विकायला आलं होतं हे सगळं. आणि गर्दी पण बघा किती सगळी होती. अहमदाबादपासून आहे 1.5-2 तासाचा रस्ता आहे. गणपतपुरा गाव आहे, मग तिथे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि ऊन पण एवढं होतं ना, जबरदस्त ऊन लागत होतं. उपवास होता त्यामुळे शेंगदाणे घेतले होते मी गरम गरम खायला. <laughs> शेंगदाणे गरम गरम छान वाटतात खायला. थोडेच घेतले होते का आता परत आहे ना काही खाल्लं नाही ना, आणि असं शेंगदाणे खाल्ले की नाही की असं डोकं दुखायला चालू होतं, म्हणून थोडेच घेतले होते. आणि सगळे गुजराती तुम्हाला इथे सगळे दिसत आहेत, ते सगळे गुजराती कसे साडी वगैरे घालून कसे ना. <laughs> हे तोरण पण गुजरात टाईपमध्ये बघा, हे सगळं होतं इथे विकायला. हँडवर्क असतो हे सगळ्या या लोकांचं, हातानं असं हाताने वगैरे हे केलेलं असते. तिथून पण खूप आतमध्ये चालत यायचं होतं, एवढं ऊन होतं ना, तर वरती त्या लोकांनी हे लावलेलं असं ग्रीन कलरचं, पण तरी पण गरमी खूप होते आणि ऊन पण खूप लागत होतं. इथे सगळं गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे इथे विकायला होत्या सगळ्या.
आणि त्या देवासाठी, गणपती बाप्पासाठी ना बनाना वेफर प्रसाद म्हणून लागतो ना, तर ते एवढे सगळे व्हेरायटी होती ना बनाना वेफरमध्ये. म्हणजे टॅमॅटो फ्लेवर होता, मिरी फ्लेवर होता, प्लेन होता, सॉल्टेड होता. आणि नंतर बघा पुढे लाडू होते. मोतीचूरचा लाडू होता, हा बेसनचा होता, पुन्हा बुंदीचा होता, जो मीडियम साईजची बुंदी असते तो. आणि हे राहिले बनाना वेफर. हे कसे शेपमध्ये आहेत ना, वेगळ्या शेपमध्ये होते हे बनाना वेफर. हे बघा, हे जरा नॉर्मल तिखट आणि सॉल्ट होता. हे मिऱ्याचे होते आणि ते टॅमॅटोचे होते फ्लेवर. छान होते, मस्त. काही वेगळा शेप होता हा बनाना वेफरचा. मी घेतले होते, मिक्स घेतले होते, मिरा आणि ते टॅमॅटोवाला घेतलेलं. सगळे प्रसादला हे घेतात आणि लाडू घेतात ते गणपती बाप्पाला. तर मी पण हे घेतलं होतं. नंतर तिथून पुढे आले की सगळे बनाना वेफरवाले वगैरे सगळे हेच होतं. दुसरं इथे तुम्हाला काहीच दिसणार नाही, फक्त हे बनाना वेफरच. सगळीकडे स्टॉल तेच लावलेले होते, फक्त बनाना वेफरचेच. हे राहिला, हे घेतले होते मी. आणि कसं असतं ना दुनियामध्ये, आजकाल खरं म्हणजे जेवढं तुम्ही खरं वागाल ना तेवढं तुम्हाला कधीच हे होत नाही. म्हणजे माहीत नाही मला देव कधी साथ देतो की नाही देत. म्हणतात खऱ्याला देतात साथ देव, पण पण मला तर नाही वाटत. का तर आहे ना, खरं एवढं हे होतं की नाही, म्हणजे जबरदस्त त्याला वेदना होतात ना, पण देवाला पण ते हे होत नाही. म्हणजे एक एक अशी लोकं असतात ना, म्हणजे त्यांना काय बोलायचं की एवढं दुःख देऊन पण त्यांना एवढं सगळं हे करतो ना, सतवतो ना भरपूर. आणि जी खोटी असतात ना तेवढी सुखी असतात आणि हे असतात. किती आपण ऐकतो वगैरे, तर सगळं कसं असतं ना, म्हणजे ते लोकं कसे सुखी असतात आणि सगळं म्हणजे एवढं कांड करून ते लोकं किती सुखी राहतात. आणि जी खरे असतात ना ते ते एवढी दुःखी असतात आणि एवढं बाबा हे करतात ना, कसं ना, म्हणजे म्हणतात ना आपण आपल्यावर असतं दुःख घ्यायचं की नाही घ्यायचं, आणि ते लोक आपल्याला इरिटेट करतात, तर आपण ते हे करून घ्यायचं की नाही ते आपल्या हातात असतं. पण ते जे म्हणतात ना आपण एवढं खरं वागून पण देव आपल्याला कसा वागवतो, हे खरंच हे आहे. हे मंदिर बघा किती सुंदर वाटते. मी गव्हाचे पण लाडू होते इथे, तर त्याचे घेतले होते लाडू मी. आणि ते बनाना बघितलं ना, केळी, कच्चे केळी किती सगळे त्यांनी आणून ठेवले होते. सगळं हे ताजं ताजं आहे, असं नाही की त्यांनी हे केलेलं आहे, नरम पण नाही आहे, सगळं असं क्रंची क्रंची असं छान होतं एकदम. आणि सगळं हे तुम्हाला जेवढं दिसतंय तेवढे सगळे केळा वेफरवालेच आहेत. हे म्हणले होते माझं बी शूट करा ना. <laughs> आणि म्हणतात खऱ्याला न्याय भेटतो, कधी भेटतो माहिती नाही, पण खरं खूप प्रॉब्लेम म्हणजे खऱ्याला एवढे प्रॉब्लेम देऊ देतो, पण कशासाठी देतो काय माहिती. पण त्या खोट्यांना वाटतं की हाच हे आहे बेकार आहे माणूस असं वाटतं त्यांना. आणि ती लोकं कशी जगतात ना जबरदस्त. एक एक फॅमिली खूप खूपच हे असते. हे बुकेवानी मला करून दिलं होतं त्यांनी फुलांचं, हे घेतलं होतं. पुन्हा मी लाडू घेतले होते प्रसाद म्हणून आणि वेफर घेतलेली. लाईन खूपच होती इथे बघा आणि गर्दी पण खूप होती, त्यामुळे शूट करताना असे सारखे असे पुढं येत होते. तुम्हाला काय वाटतंय, खरी लोकं कशी असतात आणि खोटी लोकं कसं ना, म्हणजे म्हणजे शब्दात सांगू वाटत नाही आहे मला की कसं म्हणजे त्या लोकांना म्हणजे खूपच. आणि ती लोकं पण एवढी हैराण होतात ना, ते लोकं कशी आईटमध्ये असे जगतात, जबरदस्त जगतात आणि खऱ्या लोकांना खूप हे असतं. म्हणजे बोलायला तर मला समजेना झालं आहे तर काय बोलू, एवढं हे झालं आहे. कशी लोकं म्हणजे वागतात आपल्या संग, किती आपण एवढं हे केलं ना. ते म्हणतात ना पिक्चरमध्ये पण कसं असतं ना, खरी लोकांना पुन्हा जेलमध्ये घालतात, असं करतात तसं करतात. असं कोणी इथं जेलमध्ये नाही गेलेलं, एका फॅमिलीचं सांगते. व ते लोकं खूपच हैराण आहेत जबरदस्त. आणि जेल ही दुश्मनांना बी नाही व्हावी. हे फॅमिली फिल्मी सांगत होते मी तुम्हाला पिक्चरमधलं. कसं पिक्चरमध्ये पण असतं ना, त्याने काहीच केलेलं नसतं तरी त्याला जेलमध्ये वगैरे टाकतात. असं गर्दी खूपच आहे बघा इथे आणि ऊन पण एवढं होतं ना, जबरदस्त होतं. फोटो वगैरे कसे काढत होते सगळे. माझं थोडंच क्लिक झालं आहे का तर फोटो पुढे अलाउड नाही केलेलं त्यांनी करून, तर हे थोडं क्लिक झालं आहे. दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इथे जे बोलल ते खरं होतं. दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. गणपताय नमः. आणि नंतर तिथून दर्शन झाल्यानंतर आम्ही बाजूला गेलो तर तिथे एक मोठं असं तळवट पांढरं कार्पेट हातरलेलं होतं. तर त्याच्यावरती ना जे तुमची मनोकामना असेल ना तर ती पुरी होण्यासाठी स्वस्तिक उलटं करतात गव्हाचं आणि नंतर ना तेच स्वस्तिक जर तुमची इच्छा पूर्ण झाली की ते स्वस्तिक येऊन इथे सरळ करायचं. हे बघा, हे उलटं स्वस्तिक केलं होतं त्या लोकांनी. आणि नंतर ना जी इच्छा असेल ते बोलतात आणि ते उलटं स्वस्तिक करतात आणि परत येऊन सवाचं असं सरळ करतात. पण आपल्याकडं असं नाहीत करत की आपल्याकडे नाही बरोबर मानत ह्याला, असं की उलटं करायचं आणि परत सरळ. आणि गणपती बाप्पाचं मंदिर पण किती सुंदर आहे बघा, एवढं छान वाटत होतं ना आणि एवढं भारी व्ह्यू येत होता ना, दुपारचं ऊन असल्यामुळं खूप छान वाटत होतं हे.
एकदा तरी मला ह्या मंदिरमध्ये यायचंच होतं. खूप लांब असल्यामुळे इकडे यायचं होत नाही, पण यायचंच होतं. हे छान होतं पण हे मंदिर. गर्दी खूपच होती आणि इथे राहण्याची याची पण सोय होती. तर तुम्हाला यायचं असेल तर ही राहायला बघा इकडे रूम्स होत्या, तर येऊ शकता. तिथं आम्ही तिथे बसलो होतो एका इथे बाजूला सावलीमध्ये. खूपच ऊन होतं बघा आणि अहमदाबादला खूपच ऊन असतं, गरमी वगैरे. तर <laughs> माझे मिस्टर इथे बाहेरून मी हे केलेलं, शूट केलेलं होतं. हे बघा असे मध्ये मध्ये येत होते एवढे, काय बोलायचं. पण खऱ्याला न्याय असतो का, मला नक्की सांगा कमेंटमध्ये की खऱ्यांना खरं हे असतं का, म्हणजे का खोट्यांनाच पुढं देव जाऊन देतो, मला प्लीज सांगा. म्हणजे माझ्या मते तर असतो न्याय खऱ्यांना, पण ते खूप लेट भेटून काही उपयोग नसतो. पण ते खोटं जे असतं ते किती एन्जॉय करत असते सारखं. इथून दुसऱ्या साईडहून पण हे का इथे म्हणत होते शूट करा, हे हसत होते. ह्या इकडून दुसऱ्या साईडहून आम्ही बाहेर निघालो, तिथं पण हे सगळे बनाना वेफरवालेच होते. भेटतो न्याय त्यांना पण लेट भेटतो, पण काय उपयोग सगळं टाईम निघून गेल्यावर. असं सांगा मला कमेंट करून कसं असतं ते. हे ते बघा, हे फ्रेश हे करत होते लोकं. एक टेक्निक पण यांची कशी होती, एकदम स्पीडमध्ये ते हे करतात बघा. ते मी दाखवते पुढे आता. हे बघा, जबरदस्त स्पीड आहे त्यांची. लोखंडाची वस्तू बघा कशी आहे सगळी, कढई वगैरे. नंतर ह्या ओल्या शेंगा इथं होत्या, त्या घेतल्या होत्या. ह्या गावच्या शेंगा होत्या. नंतर हे घेतलं होती खाट छोटी कॅन्डीला. नंतर गेलो आम्ही घरी. काहीतरी 5-6 वाजले होते. नंतर सकाळी लवकर आलो होतो इथे. या लोक गावावरून आलेले लोक हो, त्यांच्या रिक्षा वगैरे होत्या ह्या सगळ्या. कसं वाटलं हे गणपती बाप्पाचं मंदिर नक्की सांगा. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळं हे ब्लॉग मला आजच टाकायचा होता की आज संकष्टी चतुर्थी आहे, म्हणलं हे आज ब्लॉग आजच म्हणलं टाकूया, छान वाटेल. तर करून घ्या सगळेजण दर्शन. कसे वाटले गणपती बाप्पा नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया. बाय.